नमस्कार, मी Bhumika Thombre आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्हाला तुमच्या एखाद्या ओळखीच्या व्यक्तीकडून काही काम करून घ्यायचं असेल तर ते कसं घ्यायचं, तर ते आपण एक Telepathy पाठवून त्यांना ते काम करून घेऊ शकतो. आता Telepathy म्हणजे काय? Telepathy म्हणजे आता आपण ज्या जगामध्ये आहोत ते थ्री डी वर्ल्ड आहे आणि एक फाय डी वर्ल्ड आहे, जे स्पिरिच्युअल वर्ल्ड आहे, जिथे सगळ्या सोल्स आणि सगळ्या एनर्जीशी आपण एकमेकांशी कनेक्टेड असतो. सो अशा अशा म्हणजे वर्ल्ड थ्रू म्हणजे अशा स्पिरिच्युअल वर्ल्ड थ्रू आपण तो मेसेज त्या व्यक्तीपर्यंत पाठवणार आहोत. तर हा मेसेज कसा पाठवायचा असतो? तर पहिला तर तुम्हाला एक मेसेज तयार करायचा असतो आणि मेसेज हा प्रेझेंट टेन्समध्येच असला पाहिजे, पॉझिटिव्ह मेसेज असला पाहिजे. ऐकल्यावर किंवा वाचल्यावर तो असं वाटलं पाहिजे की वाव, मस्त मेसेज आहे. तर असा मेसेज तुम्ही तयार करा. नंतर पाच मिनटं बसा, मन एकदम रिलॅक्स करा आणि इमॅजिन करा की तुमच्यासमोर ती व्यक्ती आहे आणि तुम्ही आणि ती व्यक्ती एकमेकांशी बोलतायत आणि तुम्ही त्या व्यक्तीला मेसेज देताय की thank you, तुम्ही माझं हे काम केल्यामुळे मला खूप म्हणजे खूप त्याचा फायदा झाला, thank you so much, thank you, तुमच्या ॲप्रिसिएशनमुळे आज मला ही गोष्ट मिळाली आहे, thank you so much. किंवा तुम्हाला अजून काही असे मेसेज पाठवायचे असतील तुमचं काम करून घेण्यासाठी, पण ते पॉझिटिव्ह मेसेजेस हवे, कारण का पॉझिटिव्ह मेसेजची जी फ्रिक्वेन्सी असते ना ती नेहमी हाय फ्रिक्वेन्सी असते आणि हाय फ्रिक्वेन्सीवाले जे मेसेजेस आहेत ना ते नेहमी लवकरात लवकर समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचतात. तर असे मेसेजेस तुम्ही तयार करू शकता त्या समोरच्या व्यक्तीपर्यंत पोचवायला. सो जसं मी तुम्हाला सांगितलं की रिलॅक्स बसा, पाच मिनटं रिलॅक्स व्हा, त्याच्या आधी एक प्रेझेंट टेन्समध्ये एक मेसेज तुम्ही तयार करा मनामध्ये आणि जेव्हा तुम्ही पाच मिनटं रिलॅक्स व्हाल ती व्यक्ती तुम्ही इमॅजिन करा. व्यक्ती इमॅजिन केल्यावर तुम्ही त्या व्यक्तीशी बोलतायत असं इमॅजिन करा आणि तो मेसेज त्या व्यक्तीला सांगा, तुमचा जो आहे तो निरोप सांगा. आणि त्याच्यानंतर जसं आपण मोबाईलमधून मेसेज टाईप करून लोकांना पाठवतो, सेंड करतो, बरोबर, किंवा तुम्ही एक ईमेल तुम्ही कोणाला तरी टाईप करतात, ईमेल टाईप केल्यावर तुम्ही तो सेंड करतात आणि काय करता, सेंड केल्यावर तुम्ही तो विसरून जाता. जेव्हा त्याचा रिप्लाय येईल तेव्हा तुम्हाला तो मिळतोच. तसंच तुम्ही let go करायचा आहे, तो मेसेज देऊन रिलॅक्स व्हायचा आहे, काळजी करायची नाही, डेस्परेट व्हायचं नाही आहे. सो फक्त एवढं करा की let go म्हणजे आता मी मेसेज पाठवला तो त्या व्यक्तीला मिळेल असं let go करा, विसरून जा. ती ती जी तुमची हाय फ्रिक्वेन्सी जी असणार आहे आणि तो जो मेसेज आहे त्या माणसापर्यंत जाणार आहे, त्या व्यक्तीपर्यंत जाणार आहे आणि नक्कीच तुम्हाला त्याचा रिप्लाय मिळेल. सो ही भरपूर सोपी पद्धत आहे आणि मी असं सांगेन की आपण बरीच जणं बऱ्याच वेळेला त्या गोष्टीचा आपण एक्सपिरियन्स केलेला आहे. पण मी हा तुम्हाला आज मेसेज यासाठी सांगते, म्हणजे हा व्हिडिओद्वारे मी तुम्हाला हा मेसेज हा असा देते आहे. आपण बऱ्याच वेळेला आपण आपल्या थॉट्स थ्रू जे मेसेजेस आपण लोकांना देतो, ती व्यक्ती तुमच्या लाईफमध्ये येते, तुम्हाला भेटते, किंवा कधी तुम्हाला त्या व्यक्तीचा कॉल येतो किंवा तुमचं काय काम असेल आणि तुम्हाला त्या व्यक्तीला त्या व्यक्तीकडूनच म्हणजे तुम्हाला ते काम करून घ्यायचं असेल तर तुम्ही ते मनामध्ये बोलता, तेव्हा पण त्या व्यक्तीचा तुम्हाला फोन येतो आणि त्या ती व्यक्ती तुम्हाला सांगते की तुमचं ते काम झालं आहे वगैरे. सो हे काय असते, हे टेलिपॅथीच असते. तर टेलिपॅथीवर व्हिडिओ बनवायचं कारण हेच आहे की अशी तुम्ही तुमची भरपूर सगळी म्हणजे जी तुमची कामं करून घ्यायची आहे, जी तुमची फायद्याची कामं आहेत ती तुम्ही अशी Telepathy पाठवून कामं करून घेऊ शकता. तर ही फक्त पाच मिनिटाची प्रोसेस आहे. फक्त मेसेज हा पॉझिटिव्ह, स्ट्रॉंग आणि प्रेझेंट टेन्समध्ये हवा. तुम्ही रिलॅक्स हवा. त्या व्यक्तीला मेसेजमध्ये म्हणजे जसं तुम्ही इमॅजिन करा तुमच्या डोळ्यासमोर त्या व्यक्तीला आणून आणि त्या व्यक्तीला तुम्ही ते सांगतायत आणि thank you बोलतायत, आभार मानतायत आणि खूप छान फिलिंग्स तुम्ही क्रिएट करतायत thank you बोलून त्यांना खूप आनंदाच्या. आणि बस तो मेसेज सेंड करा आणि मेसेज सेंड केल्यावर तो मेसेज let go करा, विसरून जा, तर समोरून तुम्हाला त्याचा रिप्लाय येईल. सो इतकं मस्त, म्हणजे ही खूप एवढी छान टेक्निक आहे. सो कधी पण तुम्हाला कुठलाही मेसेज एखाद्या व्यक्तीपर्यंत पाठवायचा असेल तर नक्की ही टेलिपॅथीची जी टेक्निक आहे यूज करून बघा. सो हा आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. Thank you for watching आणि आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.